धार्मिकतेसाठी ओळखल्या जाणाऱ्या साईंच्या शिर्डीमध्ये कोट्यावधी रुपयांच्या आर्थिक फसवणुकीचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. आकर्षक परताव्याचे आमिष दाखवून फसवणूक केल्याप्रकरणी इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीचा भूपेंद्र सावळेसह 6 जणांविरोधात शिर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका वर्षात पैसे दुप्पट करण्याचे आणि गुंतवणुकीवर भरघोस मासिक परतावा देण्याचे आमिष दाखवून ग्रो मोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स कंपनीने शिर्डीसह अनेक जिल्ह्यांतील शेकडो गुंतवणूकदारांची तब्बल 300 कोटींहून अधिक रकमेची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. फसवणूक प्रकरणी मुख्य सूत्रधार भूपेंद्र राजाराम सावळे पाटील याला नंदुरबार जिल्ह्यात पोलिसांनी अटक केली असून शिर्डी आणि परिसरातील 21 गुंतवणूकदारांनी आरोपी भूपेंद्र राजाराम सावळे, वडील राजाराम साळवे या बापलेकासह 5 जणांविरोधात शिर्डी आणि राहता येथे गुन्हे दाखल असून या घोटाळ्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता वर्तविली जात आहे.
6 जुलै 2025 रोजी शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये आपण ग्रो मोर कंपनीचे संचालक आणि जे त्याच्यामध्ये लोकांची फसवणूक करणारे जे लोक आहेत यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. यामध्ये भारतीय न्यायसंहितेचे कलम 318(4) आणि 316(2) नुसार फसवणूक आणि विश्वासघात तसेच महाराष्ट्र ठेवीदारांचे आर्थिक संरक्षण करणारा अधिनियम 1999चे कलम 3 यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत त्यांनी जवळपास 21 साक्षीदारांसोबत यामध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि या 21 जणांची जी फसवणूक झालेली आहे त्याची रक्कम जवळपास 1 कोटी 65 लाख असून या गुन्ह्याची व्याप्ती वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये जे फिर्यादी आहेत हे साईबाबा संस्थांमध्येच वर्ग 4चे कर्मचारी आहेत आणि यामध्ये आपलं शिर्डी परिसर आणि आजूबाजूच्या परिसरात जास्तीत जास्त फसवणूक झाल्याची शक्यता आहे. आणि यामध्ये जवळपास 7 आरोपी आहेत आणि जो मुख्य आरोपी आहे भूपेंद्र राजाराम सावळे याला या अगोदर नंदुरबार येथील शहादा पोलीस स्टेशनला देखील गुन्हा दाखल असून तिथे त्याला अटक करण्यात आलेला आहे आणि आपल्या गुन्ह्यात देखील आपण त्याला वर्ग करून घेत आहोत. या योजनेमध्ये जे ठेवीदार असतील यांना वर्षभरात दामदुप्पट त्यांचे पैसे दामदुप्पट होतील असे आश्वासन देण्यात आले आणि तसेच महिन्याला देखील जास्तीत जास्त परतावा देण्याचे आश्वासन देण्यात आले आणि यामध्येच बऱ्याच लोकांची फसवणूक झालेली आहे.
काय नेमकं आव्हान तुम्ही लोकांना कराल? अजूनही काही लोक यात फसलेले असू शकतात, काय आव्हान कराल?
या फसवणुकीत अनेक सामान्य नागरिकांनी त्यांच्या आयुष्याची जमापुंजी गमावली आहे. काहींनी तर त्यांच्या निवृत्तीनंतरच्या जीवनासाठी ठेवलेले पैसेही यात गुंतवले. साई संस्थांमधील अनेक कर्मचाऱ्यांनी कर्ज काढून यात पैसे गुंतवले होते. मुख्य आरोपी भूपेंद्र सावळेने अत्यंत चलाखीने गुंतवणूकदारांना आपल्या जाळ्यात ओढले. त्यानंतर आरोपीने गुन्हा दाखल केल्यास पैसे मिळायला अडचण येईल असे सांगून लोकांना तक्रार करण्यापासून रोखले. फेब्रुवारी ते जून या काळात त्याने मोठ्या रकमेची विल्हेवाट लावली. यापुढे नागरिकांनी अशा आमिषांना बळी पडू नये, कुणाची फसवणूक झाली असल्यास पुढे येऊन पोलिसांशी संपर्क साधावा आणि अशा कोणत्याही आकर्षक योजनांना बळी पडू नये असे आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी केलंय.
खरं तर या गुन्ह्याची व्याप्ती खूप मोठी असण्याची शक्यता आहे आणि तरी हा जो गुन्हा दाखल झालेला आहे याच्या अनुषंगाने मी सर्व परिसरातील नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण देखील या कंपनीत पैसे इन्व्हेस्ट केले असतील आणि जरी तो कंपनीचे चालक संचालक आपल्याला ते पैसे परत करण्याचा आश्वासन देत असेल तरी त्यांच्या आश्वासनाला बळी न पडता आपण समक्ष पोलीस स्टेशनला यावे आणि आपण त्यांची जी तक्रार असेल आपण त्याच्याबद्दल त्यांची दाद घेऊ.
ग्रो मोरच्या या महाघोटाळ्याने शिर्डी आणि परिसरातील नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा कसून तपास सुरू केला आहे. मात्र आता गुंतवणूकदारांचे लक्ष त्यांच्या कष्टाचे पैसे परत मिळतील याकडे लागले आहे. शिर्डीतील या महाघोटाळ्याचा एस न्यूज मराठी वाहिनीचे शिर्डी प्रतिनिधी प्रदीप पाटील यांनी केले पर्दाफाश.